जगातील सर्वात उत्तम शिक्षण देणारे दहा देश. मित्रांनो, तुम्हाला जर जगातील सर्वात उत्तम शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्ही कोणत्या देशात जाल? कारण शिक्षण हा आपल्या जीवनाचा पाया आहे. योग्य शिक्षण घेतलं तर भविष्यात उत्तम करिअर आणि यश मिळू शकतं. जगात काही असे देश आहेत जे त्यांच्या उत्कृष्ट शिक्षण प्रणालीसाठी प्रसिद्ध आहेत. हे देश विद्यार्थ्यांच्या केवळ साक्षरतेवरच नव्हे तर क्रिएटिव्हिटी, रिसर्च, स्किल्स आणि सर्वांगीण विकासावर भर देतात. चला तर आज आपण जगातील सर्वात उत्तम शिक्षण देणारे टॉप दहा देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, कॅनडा. कॅनडा हा देश साक्षरता आणि शिक्षणाच्या दर्जात अव्वल आहे. इथली शिक्षण प्रणाली बहुभाषिक आणि बहुसांस्कृतिक आहे. टोरंटो आणि व्हॅन्क्युव्हर सारखी शहरे उच्च शिक्षणासाठी जगभरात प्रसिद्ध आहेत. या देशात विद्यार्थ्यांना क्रिएटिव्हिटी, प्रॅक्टिकल स्किल्स आणि रिसर्च यावर शिक्षण दिले जाते. शिवाय शालेय शिक्षण बहुतांशी मोफत असतं. इंटरनॅशनल स्टुडंट्ससाठी पी आर म्हणजेच परमनंट रेसिडेन्सीचा मार्ग सोपा असल्यामुळे कॅनडा शिक्षणासाठी लोकप्रिय आहे. नंबर नऊ, जपान. जपान हा देश अनुशासन आणि तंत्रज्ञान आधारित शिक्षणासाठी जगप्रसिद्ध आहे. इथले टोकियो विद्यापीठ हे जगातील टॉप विद्यापीठांपैकी एक आहे, जिथे विद्यार्थ्यांना विशेषतः रोबोटिक्स, सायन्स आणि टेक्नॉलॉजीवर शिक्षण दिले जाते. त्यामुळे जपानी विद्यार्थी इनोव्हेटिव्ह आणि उच्च दर्जाचे संशोधक ठरतात. जपानमध्ये शालेय विद्यार्थ्यांना स्वतः शाळा स्वच्छ करावी लागते, यामुळे शिस्त आणि जबाबदारी लागते. नंबर आठ, दक्षिण कोरिया. दक्षिण कोरियामध्ये शिक्षण प्रणाली अत्यंत स्पर्धात्मक आणि टेक केंद्रित आहे. सेऊल नॅशनल युनिव्हर्सिटी ही आशियातील अव्वल संस्था मानली जाते. इथे विद्यार्थ्यांना गणित आणि विज्ञानासोबतच डिजिटल एज्युकेशनही दिले जाते. यामुळे कोरियन विद्यार्थी जागतिक स्तरावर स्पर्धा करू शकतात. नंबर सात, नेदरलँड. नेदरलँडची शिक्षण प्रणाली रिसर्च बेस्ड आणि व्यावसायिक आहे. इथले ॲम्स्टरडॅम विद्यापीठ जगभर प्रसिद्ध आहे, जिथे विद्यार्थ्यांना स्वतंत्र विचार करायला, प्रोजेक्ट्सद्वारे शिकवायला आणि इनोव्हेशन करायला प्रोत्साहन दिले जाते. या देशात विद्यार्थ्यांना प्रोजेक्ट पूर्ण करून सादर करायला शिकवले जाते. प्रॅक्टिकल वर्कशॉप आणि रिसर्च लॅबमध्ये थेट काम करणे ही इथली मुख्य पद्धत आहे. नंबर सहा, युनायटेड किंग्डम. यू के म्हणजेच ब्रिटनची शिक्षण प्रणाली संरचनित आणि स्तरनिहाय आहे. इथली ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजसारखी विद्यापीठे जगातील सर्वोत्तम संस्थांमध्ये गणली जातात. विद्यार्थ्यांना इतिहास, विज्ञान, कला आणि आधुनिक विषयावर उच्च दर्जाचे शिक्षण मिळते. यामुळे यू केमधील पदवीधरांना जागतिक पातळीवर उत्तम करिअरच्या संधी मिळतात. नंबर पाच, जर्मनी. जर्मनी शिक्षण क्षेत्रात विशेषतः व्यावसायिक आणि रिसर्च आधारित अभ्यासक्रमामुळे ओळखला जातो. इथली म्युनिक विद्यापीठासारखी संस्थाने जागतिक दर्जाची आहेत. विद्यार्थ्यांना इंटर्नशिप, प्रशिक्षण आणि प्रॅक्टिकली ॲप्लिकेबल ज्ञान दिले जाते. त्यामुळे जर्मनीतील विद्यार्थी थेट रोजगारक्षम होतात.
नंबर चार, नॉर्वे. नॉर्वे हा देश शिक्षणात समानता आणि क्रिएटिव्हिटी यावर भर देणारा देश आहे. जिथले ओस्लो विद्यापीठ जगप्रसिद्ध आहे. येथील एक वेगळं वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांना आउटडोअर लर्निंग आणि पर्यावरणीय संशोधन शिकवलं जातं. यामुळे विद्यार्थी निसर्गाशी जवळीक राखून शिकतात. नंबर तीन, स्वीडन. स्वीडनमध्ये शिक्षण प्रणाली विद्यार्थ्यांच्या स्वातंत्र्य आणि इनोव्हेशनवर आधारित आहे. इथले स्टॉकहोम विद्यापीठ जगात नावाजलेले आहे. या देशात विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण आणि नव्या तंत्रज्ञानावर भरपूर संधी मिळते. त्यामुळे स्वीडनचे विद्यार्थी स्टार्टअप्स आणि संशोधन क्षेत्रात पुढे असतात. नंबर दोन, डेन्मार्क. डेन्मार्कमध्ये शिक्षण पूर्णपणे विद्यार्थी केंद्रित आणि प्रॅक्टिकली युजफुल असते. इथले कोपनहेगन विद्यापीठ जगप्रसिद्ध आहे. इथे विद्यार्थ्यांना टीमवर्क, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग आणि क्रिएटिव्ह लर्निंग शिकवले जाते. यामुळे डेन्मार्कमधील विद्यार्थी आनंदी, आत्मविश्वासू आणि नव्या संधीसाठी तयार होतात. नंबर एक, फिनलँड. फिनलँड हा देश जगातील सर्वोत्तम शिक्षण प्रणालीसाठी ओळखला जातो. इथे विद्यार्थ्यांना तणावमुक्त वातावरण, कमी गृहपाठ आणि प्रॅक्टिकली शिकण्याची संधी दिली जाते. इथले हेलसिंकी विद्यापीठ जागतिक दर्जाचे आहे. फिनलँडमधील शिक्षकांना खूप मोठे स्थान दिले जाते आणि शिक्षण पूर्णपणे समानतेवर आधारलेले असते. फिनलँडमध्ये विद्यार्थ्यांना पंचेचाळीस मिनिटे शिकवले जाते आणि त्यानंतर पंधरा मिनिटे ब्रेक दिला जातो. त्यामुळे इथले विद्यार्थी आनंदाने आणि उत्साहाने शिकतात. जर आपल्या भारताचा विचार केला तर आपल्या भारतातील शिक्षण प्रणाली ही जगातील सर्वात मोठ्या शिक्षण प्रणालीपैकी एक आहे. इथे विद्यार्थ्यांना परंपरा, संस्कृती आणि आधुनिकतेचे सुंदर मिश्रण दिले जाते. आज एन ई पी दोन हजार वीस म्हणजेच राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार भारतात शिक्षण अधिक स्किल बेस्ड, प्रॅक्टिकल आणि नव्या तंत्रज्ञानावर केंद्रित केले आहे. त्यामुळे भविष्यात भारत ही जगात अव्वल स्थानावर पोहोचू शकतो. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात उत्तम शिक्षण देणारे दहा देश कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. यापैकी कोणत्या देशाची शिक्षण प्रणाली तुम्हाला सर्वाधिक आवडली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.